पहिल्याच मुसळधार पावसात varali भुयारी मेट्रोचे तीन तेरा वाजलेत. राज्यासह मुंबईत mansoon वेळेआधी दाखल झाल्यामुळे मुंबईकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. त्यामध्ये मुंबईत मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणी पाणी पाहायला मिळतंय. मान्सूनने मुंबईत दाखल होण्याचा रेकॉर्ड देखील मोडून काढला आहे. तर ह्या पावसामुळे varali भुयारी metro तीन प्रकल्पाला पावसाचा चांगलाच फटका बसलाय. कोट्यावधींचा पैसा हा पाण्यात गेल्याचं पाहायला मिळतंय. राज्य सरकारकडून अवघ्या काही दिवसांपूर्वीच varali ते मरोळ या मार्गिकेचं म्हणजेच metro ॲक्वा लाईनचं उद्घाटन करण्यात आलं होतं. पण मुंबईच्या पहिल्याच पावसात भुयारी मेट्रोच्या कामावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. संपूर्ण metro स्थानकात पाणी शिरलंय आणि चिखलाचं साम्राज्य पसरलंय. तर metro स्थानकातील सरकते जिने, तिकीट विंडो बंद पडल्या असून इतकंच नाही तर metro स्थानकातील वीज पुरवठा देखील खंडित झाल्याचं पाहायला मिळतंय.